मोदक म्हटले की गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि घरामध्ये ज्यावेळेस गणपती बाप्पांचे आगमन होते त्यावेळेस घरामध्ये पाहुण्यांची वर्दळ असते, त्यावेळेस आपल्याला फार असा वेळ मोदक बनवण्यासाठी नसतो. अशा वेळी झटकीपट तयार होणारे हे गुळ खोबऱ्यांचे मोदक आपण तयार केलेले आहे. यामध्ये आपण मावा, खवा, मिल्क पावडर काहीही वापरलं नाहीये, तरी सुद्धा असे हे खव्याच्या चवीचे गुळ खोबऱ्याचे मोदक तयार केलेले आहेत. गणपती बाप्पांना गुळ खोबरं वापरून हे मोदक बनवणार आहोत. खरा मान हा गुळ खोबऱ्याचाच असतो, म्हणूनच अचूक प्रमाणात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये फक्त 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. हे मोदक करण्यासाठी आपल्याला फार अशी तुपाची गरज लागत नाही. आता यामध्ये 1 वाटी इतका मी बारीक रवा घातला आहे. तुम्ही मेजरिंग कपचा सुद्धा वापर करू शकता. शक्यतो जो बारीक रवा असतो तोच इथे आपल्याला वापरायचा आहे. रवा जर थोडासा जाडसर असेल तर तो मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा आणि हा मंद आचेवर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी 9 ते 10 मिनिटाचा टाइम पुरेसा होतो. बघा, मस्त असा रंग बदलल्यासारखा झाला की मग यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस घालायचे आहेत, पण रवा मात्र आपल्याला व्यवस्थित भाजणं फार गरजेचं आहे. त्यामुळे पळीने असं सतत दाबून दाबून आणि सतत हलवत हे छान भाजून घेतलं आहे. रवा भाजताना आपल्याला सतत हलवायचा आहे. जाड तळाची कढई घ्यायची आहे. जेवढा आपण रवा छान भाजू तेवढे हे मोदक आपले खायला छान लागतील. रवा जर कच्चा राहिला तर मोदक चिकट होण्याची शक्यता असते. आता यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घालायचं आहे, म्हणजेच जेवढा आपण रवा घेतला आहे तेवढं ओलं खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. इथे आपण समप्रमाणात खोबरं वापरलं आहे, त्यामुळे हे मोदक खायला खूप छान लागतात. आता जे खोबरं आपण इथे घातलं आहे ना, ते छान आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. ओला नारळ आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे खोबऱ्याला पटकन असा कुबट वास येतो, खवट वास येतो, त्यामुळे हे खोबरं चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरं सांगायचं तर ओल्या खोबऱ्याचेच मोदक छान लागतात, त्यामुळे शक्यतोवर ओलं खोबरंच घ्या. फक्त याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. रव्यामध्ये ज्यावेळेस आपण ओलं खोबरं घालतो त्यावेळेस त्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, तो ओलसरपणा रवा शोषून घेते आणि त्यामुळे आपला रवा छान फुलला जातो. त्यामुळे मोदक खाताना रवा दाताखाली कचकच लागत नाही. इथे मी काही ह्या भोपळ्याच्या बिया घालून घेतल्या आहेत, ह्या सुद्धा यामध्ये छान भाजल्या जातील आणि आपलं मोदक दिसायला छान दिसणार आहे.
आता हे खोबरं सुद्धा छान भाजून झालं आहे. मिश्रण असं चांगलं सुटसुटीत व्हायला पाहिजे आणि खोबऱ्याचा सुवास सुद्धा सर्व घरभर दरवळायला पाहिजे. यासोबत आपल्या भोपळ्याच्या बिया सुद्धा छान परतल्या गेल्या आहेत, छान फुलल्या गेल्या आहेत. मग आता आपण यामध्ये एक वाटी एवढं दूध घालणार आहोत. फक्त दूध घालताना मी त्यामध्ये थोडीशी साय सुद्धा घेतली होती. आता हे थोडंसं हलवून घेऊ. बरोबरीने इथे मी केशराचं दूध सुद्धा पाव वाटी घालणार आहे. आता यामध्ये जे आपण साय घालतो तेव्हा हे मस्त असं परतून घेताना त्यावेळेस त्याचा खवा तयार होतो आणि दुधामुळे रवा सुद्धा छान फुलतो, एकदम छान असा मऊसूत तयार होतो आणि दाताखाली खाताना रवा असा कचकच लागल्या जात नाही. आपण हे छान चांगलं असं परतून घेतलं आहे आणि इथे केशराचा रंग खूप छान आलेला आहे. तुमच्याकडे केशराचं दूध नसेल तर तुम्ही यामध्ये फूड कलर घातलात तरी चालेल किंवा मग गुळाचा सुद्धा छान रंग या मोदकांना येतो. आता तुम्ही बघितलं तर मिश्रण छान आपलं इथे परतून तयार झालं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप पिठी साखर किंवा गूळ घालायचा आहे. पण इथे मी गुळाचे मोदक तयार करते आहे म्हणून ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ मी बारीक चिरून घेतला आहे. आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ, 1 वाटी दूध. सर्व साहित्य 1-1 वाटी असल्यामुळे लक्षात ठेवायला सोपं आहे. आता गूळ यामध्ये चांगला एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ जसजसा विरघळायला लागतो तसं तसं मिश्रण थोडंसं सैलसर होत जातं आणि रंगसुद्धा छान सुरेख येत आहे. छान असा रंग आपला या मिश्रणाला आलेला आहे आणि मिश्रणसुद्धा पेढ्यासारखं तयार झालं आहे. गूळ या मिश्रणामध्ये चांगला एकजीव झालेला आहे. आपले हे गुळ खोबऱ्याचे मोदक चवीला अतिशय चवदार लागतात. इथे मी गॅस बंद केला आहे आणि यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घालून घेतली आहे पाव चमचा. ज्यावेळेस आपण गुळाचा पदार्थ करतो त्यावेळेस जायफळ हे आवर्जून घातलं पाहिजे. हे अगदी शेवटी घालायचं म्हणजे याचा स्वाद छान टिकून राहतो. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं की लगेच झाकण ठेवून असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. थोडा वेळ असं झाकण ठेवून साईडला ठेवून घेऊ. असं झाकण ठेवल्यामुळे यातला रवा छान फुलल्या जातो. बघा, अजिबात कोरडं झालेलं नाही आहे. छान असं मिश्रण तयार झालं आहे. हाताला अजिबात कुठेही माझ्या चिकटत नाहीये आणि अगदी पेढा असावा तसं हे मौसूद आपलं मिश्रण इथे तयार झालं आहे. आता हे मोदक मी साच्यामध्ये बनवून घेणार आहे. त्यासाठी साच्याला थोडंसं आधी तूप लावून घेतलं आणि यामध्ये भोपळ्याच्याच बिया मी आज ठेवणार आहे, पिस्त्याचा वापर करणार नाही.
मस्त केशरी रंगाचा हा मोदक आणि त्यावर हिरव्या ह्या बिया खूप छान दिसतात. दोन्ही खणांमध्ये हे मिश्रण असं चांगलं भरून घ्यायचं आणि मग हा साचा असा बंद करून घ्यायचा. हे असं का केलं, कारण आपण यामध्ये भोपळ्याच्या बिया ठेवल्या होत्या. त्या बिया ज्या ठिकाणी लावल्यात त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्यासाठी मी असंही आधी दोन्ही खणांमध्ये थोडंसं मिश्रण भरून घेतलं होतं. साचा बंद केला आणि व्यवस्थित असा दाबून घेतला आणि व्यवस्थित असा मोदक तयार करून घेतला. बघा काय मस्त अशा कळ्या आल्या आहेत आणि रंग सुद्धा छान आला आहे, कारण आपण यामध्ये केशराचं दूध आणि गूळ सुद्धा बरोबरीने वापरला होता. गुळामुळे चवही छान लागते आणि हे मोदक सुद्धा हेल्दी होतात आणि साखरेपेक्षा कधीही गूळ बरा आणि चवीला सुद्धा छान होतात. त्यामुळे नक्की तुम्ही गूळ वापरून या पद्धतीने हे मोदक नक्की तयार करा. अजून एक मोदक आपण इथे तयार करतोय. तुम्हाला यामध्ये काही एक लावायचं नसेल तर डायरेक्ट मोदकाचा साचा बंद करून त्यामध्ये सारण भरून घेतलं तरी चालेल. बघा काय छान मस्त हा पिवळाशा मोदकावर हिरवागार रंग किती छान दिसतोय. एवढे छान मोदक आहेत ना की हे मोदक बघून गणपती बाप्पा सुद्धा छान खुश होतील. तुम्ही सुद्धा 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारे हे गणपती बाप्पाच्या आवडीचे गुळ खोबऱ्याचे मोदक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.